नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंधरा जानेवारी बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या खाजगी प्रवासी वाहतूक पुरवठादारांना एकाच नियमाच्या चौकटीत आणण्याची योजना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केली आहे. याचबरोबर एस टी कर्मचाऱ्यांसाठी देखील एक मोठा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. मंत्रालयाच्या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सुविधांसाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पंचवीस खाटांचे रुग्णालय उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सह्याद्री अतिथीगृहात मागास बहुजन कल्याण विभागाच्या पुढील शंभर दिवस आराखड्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी महाज्योती या संस्थेमार्फत पुणे, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या पाच प्रमुख जिल्ह्यांमध्ये उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केस गळणे, टक्कल पडणे या अचानक उद्भवलेल्या आरोग्यविषयक समस्येमुळे बुलढाणा जिल्ह्यातील काही गावे अक्षरशः हादरून गेली आहे. गावातील गावकऱ्यांच्या डोके आणि शरीरावरील केस अचानक गळू लागले. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या जिल्हा आरोग्य विभागाने तातडीने केलेल्या तपासणीत काही प्राथमिक कारणे पुढे आली असली तरी केंद्र सरकारच्या सर्वोच्च आरोग्य संस्थेने याची गांभीर्याने दखल घेतली आहे. त्यामुळे Indian Council of Medical Science अर्थातच I C M R एका पथकाद्वारे बुलढाणा येथे दाखल झाली आहे. दिल्ली आणि चेन्नई येथून आलेले हे पथक परिसराचा दौरा करत आहे. केस गळती व टक्कल आजारावर संशोधन करण्याच्या उद्देशाने आलेल्या या पथकात आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी आणि ॲलोपॅथी या चारही शाखांच्या शास्त्रज्ञांचा समावेश आहे. तज्ज्ञांनी टक्कलग्रस्त गावातील रुग्णांशी संवाद साधून माहिती संकलित करण्याचे काम सुरू केले आहे. यामध्ये भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदच्या दिल्ली आणि चेन्नई येथील शास्त्रज्ञांचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील महायुती सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्यासाठी मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात.
या योजनेत आतापर्यंत सरकारने सहा हप्त्यांची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केली आहे. प्रति महिना पंधराशे रुपये याप्रमाणे आतापर्यंत एकूण सहा हप्त्यांचे नऊ हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केल्या जाण्याची शक्यता असताना मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अपात्र लाभार्थ्यांनी म्हणजेच महिलांनी स्वतःहून लाभ सोडण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात येणार असल्याचे समजते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी भाषा बंधनकारक करण्यात आल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. तसेच या नियमाचे पालन न करणाऱ्या शाळांवर तातडीने कारवाई करण्याचा देखील इशारा त्यांनी दिला आहे. यानंतर आता राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे राष्ट्रगीत पाठोपाठ राज्यगीत होणं अनिवार्य करण्यात आल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत रोज सकाळी शाळांमध्ये गुंजणार आहे. पुढील वर्षापासून शालेय शिक्षणात सी बी एस ई बोर्डातील काही निवडक चांगल्या बाबींचा शिक्षणात समावेश केला जाणार असल्याचे दादा भुसे म्हणाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय शिक्षण विभागाकडील योजना, उपक्रम, कार्यक्रम मिशन मोडवर राबवावेत. यामध्ये शंभर दिवसांचा कार्यक्रम, नवीन शैक्षणिक धोरण व आर टी आयची प्रवेश प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी अशा सूचना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी शालेय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत दिल्या आहेत.